हे बघा, ही सुई आहे. तर आपण आणखी एक नवीन गाठ कशी मारायची ती शिकूयात. असा धागा पकडायचा, हे ना असा एकदा पिळा घ्यायचा असा, तर त्यांना दोनदा पिळा घ्यायचा असा, हे बघा, दोनदा पिळा घेतला. नंतर ह्या धाग्यात अशी सुई घालायची, खालून वरती काढायची, खालचा जे अंगठ्यापासला जे धागा आहे ते ओढायचा. हे बघा, झाली गाठ तयार झाली ना. नंतर यातून ह्याच्यात घ्यायचा धागा, हे बघा साखळी तयार होते. हे बघा, हे बघा, झाली ना, हे बघा झाली साखळी तयार. तर आणखी एकदा सांगते, नीट बघा. आपण जी गाठ मारली होती अगोदर ती नंतर उलन आपण जर काढायला लागलो ना, गाठ पण सिल्की होऊन निघून जाते. असं हे बघा, असा अशी पकडायचं असं, नंतर ह्याला दोनदा असं करायचं, हे बघा. नंतर यामध्ये सुई घालायची, इथून धागा घ्यायचा, ह्याच्यात काठ घालायचा, अंगठ्यापासला भाग आहे तो वळून घ्यायचा. हे बघा, तर झाली गाठ तयार. हे बघा, साखळी तयार करायची सोपी पद्धत. तर चला आपण आज खांब कसा घ्यायचा ते शिकूयात. त्यासाठी आणखी एक नवीन गाठ आहे. हे बघा, असं पकडायचं, एकदा असा पिळा घ्यायचा, असा पिळा, त्याला एकदा दोनदा फिरवायचं, पिळ्यामध्ये सुई घालायची, असा ओढायचा. एक मिनिट, अंगठ्या बसला जी भाग होता त्याला समोर ओढायचं, गाठ तयार होती. नंतर त्यातून असा धागा काढायचा. हे बघा, विणकाम शिकण्यासाठी विणकामाची साखळी येणे खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे लक्ष देऊन बघा, समजेल तुम्हाला. हे बघा, साखळी खालून घ्यायचा दोरा, वरती काढायचा. हे बघा, हे बघा, हे बघा, झाली साखळी तयार. आणि थोडी फिट्ट करायची खांब घेण्यासाठी. खांब घेतल्यानंतर खांब ढिल्ला दिसू नये, त्यामुळे थोडी फिट्ट साखळी घेतली ना एकदम बरोबर खांब येतो. तर हे बघा, ही झाली साखळी तयार. त्यासाठी आता आपल्याला खांब घ्यायचा आहे. कोणता जरी खांब घ्यायला लागलो तर तीन साकळ्या सोडून चौथ्या साखळीच्या ह्याच्यात आपल्याला खांब घ्यायचा आहे. त्यामुळे स्टार्टिंगला असा एक वेढा घ्यायचा. आता आपल्याला खांब मोठा घ्यायचा आहे, त्यामुळे असा एक वेढा घ्यायचा. 1 2 3, चौथ्या साखळीत हे बघा, चौथ्या साखळीत अशी असा घालायची सुई, अशी आतमध्ये घालून खालून काढायची. हे बघा, हे असं तयार होतं. हे बघा, नंतर हे असं काढायचं. हे बघा, हे बघा, ह्याला म्हणतात खांब. स्टार्टिंगला 3 सोडायचे, नंतर सोडण्याची काही गरज नाही. नंतर असे घ्यायचे. हे बघा, याला म्हणतात खांब. विणकाम येण्यासाठी साखळी, खांब. मी नंतर तुम्हाला मुका खांब कसा असतो ते पण शिकवते. त्यासाठी पण खूप महत्त्वाची गोष्ट म्हणलं तर उलणकाम येण्यासाठी साखळी येणे, खांब येणे, मुका खांब येणे, हे अशा जी छोट्या छोट्या जी क्लिप आहेत ती येणे खूप महत्त्वाचं आहे. आणि विणकाम खूप सोपी पद्धत आहे. हे बघा, हे बघा, याला म्हणतात खांब. आणखी एकदा सांगते, नीट लक्ष द्या. हे बघा, ही आपली साखळी पहिली. नंतर असा एक घ्यायचा वेढा, 3 साखळ्या सोडून चौथ्या साखळीत घालायची, खालून वरी काढायचा. हे बघा असं तयार होतं. नंतर असं असं घेऊन असं काढायचा, दोन दोन साखळ्यामधून काढायचा. नंतर अशी घ्यायची आणखी एक साखळी, त्या साईडच्या साखळीत घालायचा. आता साखळ्या सोडायची काही गरज नाही. हे बघा खालून घ्यायचा, 2 साखळ्यातून काढायचा. हे बघा, हे बघा, हे बघा असं करायचं स्टार्टिंगला. म्हणजे साखळी घालायची, खालून वरती काढायची असं, नंतर असं, हे बघा, नंतर असं. बघा आता हे बघा मी खालून वरती काढली, नंतर साखळीत घातली, साखळीत घातल्यानंतर खालून वरती काढून साखळीतून काढायची, वरती 3 येते, नंतर खालून घ्यायची, 2 साखळ्यामध्ये घालायची, नंतर एक घेऊन एका साखळीत घालायची. हे बघा असं अशी घालायची, अशी काढायची, असं, नंतर दोनातून काढायची, नंतर असं. खूप सोपी पद्धत आहे. हे बघा ह्यात घालायची, असं घ्यायचं, ह्यात घालायची, इथून अशी काढायची. हे बघा असं थोडा ओढायचा, थोडी उलन ओढायची, नंतर असं करायचं, ह्या दोनात घालायची, नंतर ह्या दोनातून अशी करायची. आणि खांब एंडिंग कसा करायचा हे पण सांगते. हे बघा तर हे बघा खांब झाले, दिसतं ना. हे बघा आता आपल्याला एंडिंग करायचे खांबचं. तर हे बघा आता वरतून पिळा घ्यायचा का नाही घ्यायचा, आता वरतून पिळा घ्यायची काही गरज नाही. हे बघा साखळीत एका साखळीत खालून घालायचं, वरतून काढायचं. हे बघा ह्याच्यातून काढायचं आणि असा करायचा. झाला साखळीचा एंडिंग.
आलं का लक्षात? का आणखी आता सांगू एंड कसं करायचं? हे बघा, खांब एक धागा घ्या. आता आणखी असं करायचं नाही, डायरेक्ट साखळीत घालायचं, काढायचं. असं काढल्यानंतर डायरेक्ट एक पिळा घ्यायचा, आणखी एक साखळी घ्यायची फक्त. आणि नंतर आपण इथून जर कापलं साखळीवर तर आपोआप गाठ बसते, त्यामुळे काही ही नाही. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही जर ट्राय केलं तर तुम्हाला येईल. तर अशाच आणखी आपण नवनवीन वस्तू कशा बनवायच्या हे आपण नंतरच्या व्हिडिओत बघूयात. हे बघा, झाला का?